पौष महिन्यामध्ये आपण तिळापासून तयार होणारे निरनिराळे पदार्थ ट्राय करत असतो आणि त्याच्यामध्येच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा एक छान कुरकुरीत असा पदार्थ तो म्हणजे तिळाची चिक्की. आता ज्यावेळेस आपण ही तिळाची चिक्की घरी तयार करतो ना, तर बऱ्याचदा खाताना ती दाताला चिटकते, तर तशी होऊ नये, अगदी परफेक्ट ज्या पद्धतीनं दुकानात मिळते ना कुरकुरीत, तशा पद्धतीची व्हावी यासाठी काही महत्त्वाच्या टिप या रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण तीळ भाजून घेणार आहोत, तर त्यासाठी इथे मी एक कप गावरान तीळ घेतलेले. हे छान फुलेपर्यंत आणि तडतड करेपर्यंत भाजून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेमवरती साधारण एक पाच ते सात मिनिट लागतात. आपले तीळ भाजलेले आहेत, काढून घेऊयात. पाक करतोय, तर पाक करण्यासाठी एक कप तिळासाठी इथे मी सव्वा कप गूळ घेतलेला आहे आणि साधारण दोन चमचे पाणी टाकून घेते. दोन छोटे चमचे तूप टाकून घेतोय. एकदम लो फ्लेमवरती आपल्याला याच्यासाठी लागणारा छान कडक असा पाक तयार करून घ्यायचा आहे. एकीकडे पाक तयार होतोय तोपर्यंत आपण याच्या पुढची तयारी करतोय. इथं तुम्ही तुमच्या किचन ओट्याला डायरेक्ट तेल किंवा तूप लावून ठेवलं तरीही चालेल. इथं मी हा ऑडीचा युनिरॅप्स हा पेपर वापरतेय. याच्याऐवजी तुम्ही बटर पेपर सुद्धा वापरू शकता. तसं तर या पेपरला तेल किंवा तूप लावण्याची आवश्यकता नाहीये, पण काय होतं माहितीये का, असे जेव्हा आपण पाकाचे पदार्थ करतो आणि आपल्याकडनं जेव्हा बिघडतात ना, तर त्यावेळेस आपण असंच कशाला तरी दोष देतो. तर त्यामुळेच अगोदर मी याला थोडंसं तूप लावून घेतेय. पाक चेक करण्यासाठी इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला एकदम कडक असा याचा पाक करायचा आहे. आपला पाक जर लूज राहिला ना तर मग छान अशा वड्या सुद्धा पडत नाहीत आणि अशा आपण म्हणतो ना खाण्यासाठी त्या क्रंची सुद्धा लागत नाहीत, थोड्याशा सादळल्यासारख्या होतात. चांगला कडक पाक तयार होण्यासाठी साधारण एक तीन ते चार मिनिट तरी लागतात एकदम लो फ्लेमवरती. आपला हा पाक तयार झालाय पण थोडासा लूज आहे. मी आता चेक केलं तर हा अशा पद्धतीचा लवचिक आहे, आपल्याला हा असा पाक नकोय. पाक चांगला फेसाळलेला आहे. आता आपण परत एकदा चेक करूयात. एखाद सेकंदवर याला आपण गार होऊ देऊयात. नाही, आणखीन पण नाही झाला. आता मगाशी मी जे चेकिंगसाठी याच्यामध्ये ओतला होता की नाही पाक, तर त्याचा आहे की नाही असा आवाज येतोय, पण हा पाक असा तुटला पाहिजे आणि तुटल्यानंतर त्यातनं आवाज आला पाहिजे. आणखीनही म्हणावा तसा आवाज येत नाहीये, त्यामुळे आपण थांबलेलो आहे.
बघा, आता हे तुटतंय म्हणजे आपला पाक तयार झालाय आणि त्याचा आवाज पण येतोय. आता आपण काय करूयात, यामध्ये हे तीळ टाकून घ्यायचेत, हलवून घेऊ, एकत्र करूयात. हे सगळं व्यवस्थित असं एकत्रित झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करते. हे मिश्रण तुम्ही बघू शकता सगळीकडे गोळा होतंय, कुठेही राहिलेलं नाहीये आपले तीळ शिल्लक. आता या पेपरवरती टाकून घेतेय आणि याला आता आपण आकार देऊयात. आपल्याला ही प्रोसेस अशी फास्ट करून घ्यायची आहे, फास्ट हे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याला कट पाडायचे. त्यासाठी इथे एक चाकू घेतलेला आहे आणि चाकूला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हलकं गरम आहे तोपर्यंत त्याला असे कट करून घ्यायचे. परत एकदा थोडंसं तूप लावून घ्यायचं.
आपण कट पाडून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय आणि मग नंतरच आपण याला परत एकदा कट करणार. पंधरा मिनिटांपर्यंत याला मी पूर्णपणे थंड होऊ दिलेलं आहे. आता आपण हे सेपरेट करून घेऊयात. अशा पद्धतीने हे सहज सेपरेट होते आणि याला परत एकदा कट मारायची सुद्धा आवश्यकता नाही, हे सहज असं सेपरेट होते. तुम्ही इथं बघू शकता छान मस्त अशी आपली ही चिक्की तयार झालेली आहे. खूप जास्त काही अवघड पद्धत नाहीये, खूप जास्त वेगळ्या काही टिप नाहीयेत. अगदी एक ते दोन गोष्टी महत्त्वाच्या ज्या की लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता तुम्हाला जेवढी जाड आणि जेवढी पातळ ठेवायची आहे ना तेवढं तुम्ही याला ठेवू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली ही चिक्की तयार झालेली आहे, मस्त कुरकुरीत अशा पद्धतीची. चला तर मग आज आपण तयार केलेली ही तिळाची चिक्की तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा, कारण की अगदी परफेक्ट आहे. खाताना तुमच्या दातांना ती चिटकणार नाही, छान मस्त कुरकुरीत लागेल. चला तर मग अशाच पद्धतीच्या आणखीन कोणत्या कोणत्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.